नमस्कार. प्रिया आणि अर्जुनला हळद लावायची असते आणि सर्वजण ती तयारी करतात. आता अर्जुनला ओवाळून होतो. आता अर्जुनला हळद लावली जाते. त्यानंतर आता प्रियाला हळद लावायला घेणार तोच अर्जुन तिथून उठून निघून जातो. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अर्जुन कुठे गेला असेल? सर्वजण अर्जुनला शोधतात पण अर्जुन काही सापडत नाही. लगेच अश्विन चैतन्यला म्हणतो, अरे चैतन्य, तू त्याच्यासोबत असतोस ना, मग अर्जुन कुठे गेला? तुला लक्ष ठेवता येत नाही का त्याच्यावर? तेव्हा चैतन्य म्हणतो, मी तर आता इथेच उभा होतो, डायरेक्ट अर्जुन कुठे निघून गेला मला पण नाही माहीत. आता सगळीकडे शोधाशोध होते आणि सर्वजण अर्जुनला शोधत असतात. प्रियाला मात्र कळत नाही. प्रिया विचार करत असते, हा अर्जुन त्या सायलीकडे तर नसेल ना गेला, नक्कीच काहीतरी गडबड आहे, अर्जुन सायलीकडेच गेला असणार. तेव्हा प्रिया ही कांगावा करायला सुरुवात करते, मला आत्ताच्या आत्ता अर्जुन इथे हवाय, त्याशिवाय मी अर्जुनची उष्टी हळद लावणार नाही. आता सर्वजण म्हणतात, अगं तन्वी असं काय करतेस, तू अर्जुनची उष्टी हळद लावून घे. पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. ती लावणारी उष्टी हळद ती अर्जुनची नसतेच, ती ईश्वरीने आणि नमूने बदललेली हळद असते. अर्जुनची तर उष्टी हळद जिथे पाय जायला पाहिजे होती तिथे बरोबर गेलेली आहे. अर्जुनची उष्टी हळद जिला लागायला पाहिजे होती तिला बरोबर लागली आहे. तर आता जोपर्यंत अर्जुन येणार नाही तोपर्यंत मी उष्टी हळद लावणार नाही असं प्रिया बोलत असते. तर आता जो तो अर्जुनला शोधत असतो, अर्जुन कुठे गेला, अर्जुन कुठे गेला, अर्जुन कुठे सापडत नाही म्हणून पूर्णाजींना खूपच भीती वाटते, त्या खालीच कोसळतात. आता मात्र सर्वजण पूर्णाजीकडे धाव घेतात, काय झालं पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन कुठे गेला असा अचानक निघून? अर्जुनने तर मला वचन दिलं होतं की तो तन्वीशी लग्न करेल, मग तो असा अचानक निघून कुठे गेला? काल सुद्धा संगीतमधून तो निघून गेला, आज तर हळदीतून निघून गेला, पण आज तर कुठे गेला आहे तो पत्ताच नाही. अरे जा चैतन्य, त्याला शोधून आण. अश्विन जा, तुम्ही इथे थांबू नका, त्याला शोधून आणा. तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, ठीक आहे पूर्णाजी, मी जाऊन त्याला शोधून आणतो. आणि चैतन्य इकडे बाहेर येतो आणि अर्जुनला इकडे तिकडे शोधत असतो. तर अर्जुन एका ठिकाणी बसलेला चैतन्याला दिसतो. चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन कुठे कुठे गेला होतास तू? अरे किती तिकडे शोधाशोध चालली आहे, काय करतोयस काय तू, हे काय तुझं वागणं? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य, मला हे लग्न नाही करायचंय, मनापासून नाही करायचंय, पण माझ्या मनाचा कोणच विचार करत नाहीये, काय करू मी, म्हणून मी असं निघून आलो. त्या प्रियाची हळद ब-, बघत बसू का तिथे? मला तिथे क्षणभरही थांबवत नाही, तिच्या बाजूला उभी राहायची तर माझी अजिबातच इच्छा नाहीये, पण हे सगळं मी पूर्णा आजीसाठी करतोय, पण आता मला नाही सहन होत रे, नाही मी आता नाही तिच्या बाजूला उभं राहू शकत. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे थोडा धीर धर, काहीतरी होईल, जर खरंच तुझ्या मनात जर सायली असेल तर तुझी आणि सायलीशीच लग्नगाठ बांधली जाईल. तुमच्या दोघांची जर बेडी मजबूत असेल तर तुमच्याच लग्नाची बेडी जुळली जाईल. तुमच्याच गाठी स्वर्गात बांधल्या असतील तर तुमचीच लग्नाची गाठ बांधली जाईल, नको काळजी करूस, असं चैतन्य सांगतो. अर्जुन म्हणतो, पण ते कसं पॉसिबल आहे चैतन्य, सांग ना. इथे तर सगळ्या विधी या तन्वीसोबत होत आहेत आणि सायलीसोबत लग्न कसं काय पॉसिबल आहे? तेव्हा चैतन्य बोलतो, अरे इम्पॉसिबल देखील पॉसिबल होऊ शकतं, तू नको काळजी करूस, मी आहे ना, काहीतरी नक्की होईल. तू फक्त आता घरी चल, कारण घरात सर्वजण टेन्शनमध्ये आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, मला तिथे यावंसं वाटतच नाही आहे, डायरेक्ट आता मी लग्नालाच येईन. त्यामुळे अर्जुन काही ऐकायला तयार नसतो आणि चैतन्याला सांगतो, तू जा आणि तू तिकडे जा, मी येईन डायरेक्ट लग्नाला. तेव्हा आता चैतन्यचा नाईलाज होतो, तो घरी येतो आणि इकडे सांगतो की अर्जुन गेला आहे बाहेर, पण तो आता डायरेक्ट लग्नालाच येणार आहे. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता प्रिया आता मनात नक्कीच पक्का विचार करते की हा नक्कीच सायलीकडे गेला आहे, सायलीकडे तो आज राहणार आणि उद्या डायरेक्ट लग्नाला येणार, म्हणजेच नक्की या सायली आणि अर्जुनचाच काहीतरी प्लॅन आहे. नाही नाही, मला आताच काहीतरी केलं पाहिजे. आणि साक्षीला लगेच ती फोन करते.
तर इकडे अर्जुनच्या निर्णयाचा सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.